लाथाबुक्क्यांनी मारहाण करत एका कंपनीतील कामगाराला हातपाय बांधून डांबून ठेवल्याप्रकरणी अज्ञात इसमांविरोधात एमआयडीसी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. ahmednagar शहरातील एमआयडीसी भागातील सन फार्मा कंपनी येथे टेक्निकल असिस्टंट म्हणून कार्यरत असलेले दीपक जावळे यांना तीन एप्रिल दोन हजार चोवीस रोजी रात्री साडे अकराच्या सुमारास सन फार्मा कंपनीतील तिसऱ्या मजल्यावर कशाचा तरी आवाज आला म्हणून दीपक जावळे हे तेथे पाहण्यासाठी गेले असता त्या ठिकाणी दोन अनोळखी इसम दीपक जावळे यांना दिसले. त्यावेळी जावळे यांनी त्या अनोळखी इसमांना विचारणा केली की तुम्ही इतक्या रात्री काय करताय असं विचारलं असता संबंधित अनोळखी इसमांनी फिर्यादी दीपक जावळे यास काहीही न बोलता लाथाबुक्क्यांनी मारहाण करत दीपक जावळेच्या चेहऱ्यावर पट्टी बांधून हातपाय बांधून डांबून ठेवलं. दरम्यान दीपक जावळे याचे कुटुंबीय जेव्हा कंपनीत दीपक जावळे यांचा शोध घेण्यासाठी आले असता ही घटना उघड झाली आणि डांबून ठेवलेले दीपक जावळे यांची सुटका झाली. त्यानंतर दीपक जावळे यांनी दिलेल्या फिर्यादीवरून अज्ञात इसमांविरोधात एमआयडीसी पोलीस ठाण्यात दिलेल्या फिर्यादीवरून गुन्हा दाखल करण्यात आलाय. Bureau report, news today twenty four, Ahmednagar.